बारावीच्या परीक्षांना दिनांक 21 फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली असून Mahur तालुक्यातील उच्च माध्यमिक विद्यालयाच्या 4 विद्यालयातून एकूण 1167 पैकी 1155 विद्यार्थ्यांनी पहिल्या पेपरकरिता परीक्षा दिली. ही परीक्षा नेहमीप्रमाणे कॉपीमुक्त वातावरणामध्ये पार पडण्याच्या दृष्टीने शिक्षण व महसूल विभागाने 4 बैठ्या पथकांची नियुक्ती केली आहे. इंग्रजीच्या पहिल्या पेपरकरिता 12 विद्यार्थी अनुपस्थित आहे, अशी माहिती गटशिक्षण अधिकारी कार्यालयाने दिलेली आहे. केंद्रनिहाय परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या श्री रेणुका देवी महाविद्यालय Mahur येथून 207, जगदंबा हायस्कूल Mahur येथून 186, शंकरराव चव्हाण विद्यालय आष्टा 187 व सावित्रीबाई फुले विद्यालय अंजनखेड 575 अशी आहे. यासाठी 49 पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सुरळीत परीक्षा पार पाडण्यासाठी मंडळाधिकारी, विस्तार अधिकारी यांच्या अधिपत्याखाली 4 बैठी पथके परीक्षा केंद्रांवर नियुक्त करण्यात आली असून शिक्षण विभागाचा एक कर्मचारी, पंचायत विभागाचा एक कर्मचारी सदस्य म्हणून त्यांना सहाय्यक म्हणून कर्तव्य बजावित आहेत. ही बैठी पथके आलटून पालटून इतर केंद्रांवर नियंत्रण ठेवणार आहेत. तहसीलदार किशोर यादव व गटविकास अधिकारी सुरेश कांबळे हे अचानकपणे परीक्षा केंद्राला भेट देऊन कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात परीक्षा होत असल्याची खात्री करीत आहेत. अनुचित प्रकार आढळल्यास उचित कार्यवाही करण्याचे अधिकार त्यांना आहेत. या परीक्षेचे परीक्षक म्हणून राजू मुधोळकर हे जबाबदारी पार पाडत आहेत. श्री रेणुकादेवी महाविद्यालयामध्ये पहिल्या पेपरकरिता बैठ्या पथकातील तिघांची उपस्थिती असल्याची माहिती केंद्र सहाय्यक प्राध्यापक निलेश पाटील यांनी दिली आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.